राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मंत्रालयातून कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट समोर येत आहे, ती जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय म्हणजे रिटायरमेंट एज 60 वर्षे करण्याची मागणी पुन्हा एकदा सरकारकडे केली आहे. महासंघाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबतचे पत्र देऊन नाराजी व्यक्त केली आहे. महासंघाचे सरचिटणीस समीर भाटकर यांनी सांगितले की निवृत्ती वय 60 वर्षे करण्यासाठी मंत्रिमंडळाकडे शिफारस करण्यात आली होती, मात्र शासनाकडून होणारी दिरंगाई आणि विलंब अत्यंत निराशाजनक आहे. महाराष्ट्र शासनातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे असले तरी राज्य शासनाच्या पातळीवर हे वय 58 वर्षे आहे. या बाबीवर लक्ष वेधताना महासंघाने म्हटले आहे की यापुढे केंद्र शासन आणि इतर राज्यांमध्ये 60 वर्षे निवृत्तीचे वय लागू आहे. या बदलामुळे शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा अधिक सक्षम होतील, तसेच शासनावर तातडीचा आर्थिक भार कमी होईल.